राज्याचे पणन व अल्पसंख्याक मंत्री अब्दुल सत्तार पुन्हा एकदा वादग्रस्त विधान करताना दिसून आले. मंत्री महोदयांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी गौतमी पाटलांचा लावणीचा कार्यक्रम सिल्लोड येथे ठेवला होता. कार्यक्रमात तरुणांनी राडा घातल्यावर मंत्री अब्दुल सत्तार यांनी नागरिकांना शांत बसण्याचं आवाहन केलं. पोलिसांना लाठीचार्ज करण्याचे आदेश दिले. पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केल्यानंतर तरीही राडा घातलेले तरुण हुल्लडबाजी करत राहिल्यावरती काही वेळातच मंत्री महोदयांचा पारा सरकला आणि त्यांनी अक्षरशः खालच्या पायरीवर जात नागरिकांना उद्देशून शिवराळ भाषेत शिवीगाळ केली. तुमच्या आईवडिलांचे पिक्चर पाहायला इथं आले आहेत का? थांबा नाहीतर निघून जा, तुमच्याशिवाय कार्यक्रम होणार नाही असं नाही, अशा भाषेत त्यांनी तरुणांना, नागरिकांना शिवराळ भाषेत शिवीगाळ केली. हे चित्र आपण या व्हिडिओत दिसून येत आहे.
अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना. इतका मारा का त्यांची गांडची हड्डी तुटून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बाई साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही ते फक्त नाटक करतात, त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे. खाली बसा, अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लॉकअप मध्ये पाठीमागं. दोन मिनिटात सरळ होतात. हे तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही काढा. यांना एक चांगला टोला द्या, दोन मिनिटात सरळ होतात. मला माहित आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असल तर त्या कंबळा मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली बसा, ए खाली बस. हे समोरचं जे आहे ना, याला पहिले घ्या, नळी धरा त्याची आणि त्याला घूड घडून टाका. दोन मिनिटात बसतो. किती शिकवलेला पोपट असला तर मला आठवण आहे, मी सर्व कार्यकर्ता. अरे खाली बाई, ए खाली बाई, बाहेर जाय. हे पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा पाठीमागच्या लोकांना. इतका मारा का ते उठून जाईल. मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला, हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले, जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बाई साल्या, तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद घ्या. बसा खाली. हे पोलीस, एक हजार पोलीस आहे, हाना यांना. पन्नास हजार लोकांना काय फरक पडतो? हे जे बोगस लोक आहेत ते फक्त वाद करण्यासाठी आलेले इथं. मला माहित आहे का हे जे बसले नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल.
ए खाली व्हायचं, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलाचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा, यांना दुसरी भाषा कळतच नाही. तुम्ही तुमच्या आई बापाची अवलाद असाल तर खाली बसा, नसाल तर घरी जा तुमच्या. तुम्हाला मी बोलवलं का या म्हणून? पोलीसवाले पाठीमागं एकदा लाठीचार्ज करा, दोन मिनिटात सरळ होतात. त्याची गलचंडी जरा लाखो पण टाका, गुन्हा दाखल करा.